जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर बघा, आम्ही आज असं दोघी निवांत बसलेलो आहे, कारण आमच्या भुईमुगाच्या सगळ्या शेंगा काढून झाल्या आणि आता बाकी तसं काही काम पण नव्हतं, कारण आणि पावसानं पण आपल्याला सुट्टी दिलेली, म्हणजे आता एवढ्या याच्यात खरं म्हणजे पाऊस यायला पाहिजे, पण आता काय पाऊस आलेला नाहीये आणि बाकी सगळं जनावरांचं वगैरे सगळं काम पण आवरले आणि बसलो होतो निवांत आम्ही दोघी.
आणि आता तुम्हाला तर माहीतच आहे, तर म्हणजे आता म्हणजे आमच्या शेंगा पण काढून झालेले आणि आम्ही आता म्हणजे आता निवांत होतो आणि दोघी जणी बसलेलो पण आहे. तर तुम्हाला माहितच आहे, आम्ही काही व्हिडिओमध्ये आम्ही तर आमची तर म्हणजे ज्या चिमण्या येत होत्या अंगणामध्ये तांदूळ खायला, त्या चिमण्याचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता. तर त्याच्यामधले एक चिमणीनं आमची तर थोडं म्हणजे शेडमध्ये घरटं बनवलं होतं आणि त्याच्यामध्ये अंडे दिले होते. तर असे छान आणि क्यूट असे पिल्ल पण दिलेले आहे. तर आता आम्हाला म्हणजे आम्हाला असं वाटलं तुम्हाला पण दाखवा, आम्ही पण पाहिले भारी ते पिल्ल.
हा, कारण आता ते म्हणजे आम्ही खूप दिवसाचं तिथं म्हणजे एक जनावरांसाठी ठेवलेलं राहतं, तर तिथे एक साईडला ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये एका चिमणी म्हणजे रोज यायचे, आम्ही त्यांना चारा वगैरे म्हणजे आपण त्या खातात ते तांदूळ वगैरे टाकायचो आणि त्यानंतर मग तिथं त्या रोज येऊन येऊन आणि तिथं त्यांनी घरटं बनवलं आणि आम्ही म्हणजे लक्ष दिलं पण नव्हतं, पण मम्मी त्या तिकडं गेल्या तर मम्मीने आम्हाला सांगितलं की इथं बघा किती छान पिल्लं आहे म्हणून. आणि आज आम्ही म्हणजे आम्ही जनावरांना हे आणलं गवत ते आणि नंतर गेलो.
तर तिथे एकदम असे छान पिल्ल होते आणि जेव्हा पाहिलं तेव्हा अंडे होते तिथं चिमणीचे. आणि भरपूर दिवसानंतर आता ही वावरातले काम चालू होते, त्याच्यामुळे आम्ही वावरात जात होतो, त्याच्यानंतर लक्ष दिले आणि मम्मी काल सकाळी असं सहज म्हणले आम्हाला की म्हणे ते अंडे होते तर त्याच्यातले पिल्ल पण बाहेर निघलेले. चला आता आम्ही लगेच तुम्हाला पिल्ल दाखवतो.
आणि ते बघितलं ना आम्हाला इतका आनंद झाला की आम्हाला असं वाटलं की चला आता आपण सगळ्यांशी शेअर करू ते, कारण इतके छान आहे, छोटे छोटे पिल्ल आहे.
चल शंभू, शंभू आणि क्यूट क्यूट पिल्ल आहे हा शंभू.
तर आम्ही आलो इकडे चाळीमध्ये आणि आपला हरण बघा किती छान गवत खाऊ राहिली. तर आताच आम्ही गवत आणलो तर तिला आता ताजं ताजं गवत टाकलेलं आहे आणि तुम्ही इकडे बघा,
तर जे आपण घरच्यामध्ये आपली चिमणी येत होती तर तिनं पण मस्त अशी पिल्ल दिलेले आणि किती छान दिसते बघा ते.
आपल्याला त्याला हात नाही लावता येणार बरं खरं तर, कारण आपण जर हात लावला तर ती चिमणी परत इकडे येणार पण नाही, त्यामुळं आपल्याला फक्त बाजूने लांबून आपल्याला बघायचं.
हात लावायला नाही लागत ना त्याला.
किती पिल्ले आहे का ना? बर है ना, लय बारीक बारीक आहे ग, किती छान आहे पाय ना.
4-5 आहे. किती बारीक बारीक एकदम नाजूक आहे आणि किती छान आहे.
शंभून जर पाहिलं ना, शंभू तर हातातच यायला बसला.
शंभू तर पाहिजे का?
हा चला आपण मी तुला दाखवीत चल. हे बघ हे बघ हे बघ हे बघ किती छान पिल्ले त्याच्यात बघ.
पाहिला का शंभू?
त्याला शंभून दिसले. हा पाहिले, नको नको तिकडे हात नको.
पाहिले पाहिले, हात लावीन तो.
आणि इतके छान पिल्ल आहे, म्हणजे आम्ही बघितले ना तर आम्हाला इतका आनंद झाला, तर म्हणलं चला आता सगळ्यांशी शेअर करू कारण किती छान आहे.
चला
तर चल कविता, आता आपण वावरात नाही गेलो, कपाशी केवढी झाली पाहून येऊ. आणि आता शेंगा तोड्या चालल्या, त्याच्यामुळं काही इकडं जायला चक्कर मारायला टाइम नाही भेटला.
असं चला सरळ.
हा, इकडून पाहू ना केवढी झाली. शंभू, तू आलता कपाशी चक्कर मारायला? चक्कर मारायला आलता तू? हा, इकडं कपाशी लय वाढली का?
लय वाढली.
हाय ना शंभू, कपाशी पाहिजे किती झालं?
बाबा, माझ्या डोक्याच्या वर कपाशी गेली.
अरे बापरे, इकडं तर लई वाढली कपाशी बाय.
शंभू जरा पळायला कुठं सापडणार सुद्धा नाही.
पाय ना किती मस्त झाली पाहिजे कपाशी. अरे बापरे, आणि पाते ते बी लय लागले का मस्त.
पहा किती मोठी वाली कपास झाली.
हे पाय ना,
कापूस कसं वेचायचं पण इतकं दाट म्हणलं.
काही नाही. ए कविता, कुठे गेली ग तू? या कपाशी तेवढ्या ह्याच्यात दिसाना बी नाही का, लईच वाढली ती येडव्यानी.
हे काय पुढे आहे ना, कपास लय वाढली आहे.
हा ना, पाय ना किती पार डोक्यावरून फिरली कपाशी.
आणि कपाशी जेव्हा आम्ही म्हणजे खुरपायला आलो तेव्हा महिन्यातून दोनदा कपाशी खुरपली ती. आणि म्हणजे आपल्या कोणत्या पण पिकाला जरा चांगली मेहनत केली तर पीक पण व्यवस्थित येतं.
मग फवारणी असो किंवा आपण खुरपणी असो, आपलं म्हणजे काम चालूच राहतं. जोपर्यंत आपली कपाशी म्हणजे चांगली होत नाही ना मशागत, तोपर्यंत आपलं चालूच राहतं. शेतकऱ्यांचं कसं राहतं. आणि पाते ते पांकीत लागले कपाशीला, कैऱ्या पण भरपूर लागल्या बरं का.
किती पातेन ती लागली पहा ना. काय रे बिन, हाईट पण किती वाढली कपाशीची, डोक्याच्या वरती गेली,
हे काय, हा ना, लय वाढली ग कपाशी.
लय हाईट वाढली.
कापूस याचा सामान चांगला ताण होईल बरं का आपल्याला थोडा, कारण फजितीच होणार.
हा, दरवर्षी इतकी कपाशी नाही वाढत, यंदा पण डोक्याच्या वरती कपाशी गेलेली.
कारण हे बाय ना डोक्याच्या वर म्हणजे बापरे, हे बाय ना किती केली. शंभू तुला जर सोडलं तर
तर म्हणजे कोणत्या पण पिकाला चांगली मेहनत केली ना तर पीक पण व्यवस्थित येतं. आणि 2-3 वेळेस खुरपा असला होता, गवत जरा नसलं ना तर व्यवस्थित पीक येतं.
मग चला बाई, लय भरपूर लय वाढ. तर बघा आमचा शंभू इथं उभा राहिलेला आहे. आणि हा शंभू बघा तुम्ही, म्हणजे झाड किती उंच वाढले आणि शंभू आमचा म्हणजे खाली दिसत सुद्धा नाहीये. तर आपलं झाड आहे ना म्हणजे कमीत कमी असं 7 ते 8 फूट असं उंच वाढलेलं आहे. आणि तुम्ही याच्या कैऱ्या पण बघू शकता. तर भरपूर अशा म्हणजे जवळपास 25-30 अशा प्रत्येक झाडाला सरासरी 25-25 30-30 कैऱ्या अजून म्हणजे आत्ताशी लागलेले आहे. आणि अजून पण पाते वगैरे भरपूर आहे असे, म्हणजे अजून निम्मा तरी माल म्हणजे पकलेला आहे आणि बाकी अजून आपला बाकी राहिलेलं आहे. तर असे म्हणजे भरपूर यंदा चांगली कपाशी आपली, मागच्या वर्षीपेक्षा तरी यंदा चांगली कपाशी, कारण मागच्या थोडंसं पाऊस कमी असल्यामुळे एवढं काही उत्पन्न आपल्याला झालं नाही. तर बघा किती छान अशी कपाशी वाढलेली आहे. आणि अशी कपाशी बघून म्हणजे आपल्याला पण चांगलं वाटतं, कारण आपण जेवढी मेहनत करतो त्याचं फळ आपल्याला असं भेटल्यासारखं वाटतं. तर म्हणलं चला आज काही काम नव्हतं तर मग थोडंसं चक्कर मारून येऊया वावरामधून. शंभू चाल.
तर बघा, तर हे आपलं झाड आहे आणि तुम्हाला वाटेल हे झाड कायचं आहे, तर हे सीताफळ आणि रामफळाचं झाड आहे, म्हणजे एकच झाड आहे आणि ते कलम केलेलं आहे, त्याच्यामुळे अर्धी साईड त्याची रामफळाची आणि अर्धी साईड सीताफळाची आहे. तर पहा त्याला सीताफळ पण किती लागलेले आहे आणि इकडच्या साईडला रामफळ पण किती लागलेले आहे. तर एकच झाड आहे आणि दोन्ही पण त्याला फळं लागलेले आहे, एक साईडनं सीताफळ आणि एक साईडनं रामफळ. किती भारी रामफळ ते लागले ताई.
हा, आणि हे बघा तुम्ही, म्हणजे खरं एकच आहे ना, तर तुम्हाला असं वाटेल की बघा एकच झाड आहे आणि याचंच आपण म्हणजे कलम केलेलं झाड आहे. आणि जेव्हा हे आम्ही आणलं होतं ना मागच्या वर्षी, तर एक वर्ष झालेलं आहे आता पूर्ण. तर पप्पांनी ते राहुरी विद्यापीठातून आणलेले होते, कारण आम्ही म्हणजे मंदिराकडे आम्हाला झाडं आणायचेच होते, तर त्यासोबत हे पण झाड आणलेलं आहे. आणि हे मग इकडं साईडला लावलं, कारण भरपूर डेरा केलं जातं या झाडाचा, त्याच्यामुळं मग पप्पांनी ते म्हणले की आपण इकडंच लावू. तर आम्ही हे बांधावर लावलेले. तर तुम्ही बघा, हे बघा एक साईडली मस्त असे सीताफळ लागलेले
आणि एक साईडली रामफळ आहे आणि दोन्ही पण फळाचा अलग अलग कलर आहे, म्हणजे असं सीताफळ पण लगेच कळते आणि रामफळ पण लगेच कळते, पानावरून पण लगेच कळतं का एक साईडनं रामफळ आहे आणि एका साईडनं सीताफळ आहे.
हे बाई. आणि म्हणजे एकच म्हणजे भारी असं झाड आहे आपलं हे, खूप छान आहे. आणि आम्हाला असं वाटलं, कारण पप्पा जेव्हा म्हणले ना की कलम केलंय किंवा एक सीताफळीचा आणि रामफळीचा, आम्हाला तेव्हा खरं म्हणजे विश्वासच वाटला नाही की नाही नाही असं झाड असूच शकत नाही. पण जेव्हा याला फळं यायला लागले ना तेव्हा आम्हाला खरं वाटलं की आम्हाला भारी पण वाटलं.
आणि जेव्हा म्हणजे पप्पांनी आणलं होतं का तेव्हा म्हणजे असंच आम्ही पाहिलं ना तेव्हा तर एक साईडनं अशी लहान पान होती आणि एक साईडनं मोठले.
मोठी ते हा,
तर पप्पा म्हणे म्हणजे रामफळ पण आहे आणि सीताफळ पण आहे, तरी आम्हाला विश्वास बसत नव्हता का म्हणलं हा, कारण की ते दोन्ही पण पान सारखेच दिसते, फक्त एक थोडं मोठं आहे आणि एक थोडंसं लहान आहे.
म्हणजे विश्वासच नाही बसला आम्हाला त्याचा, सेमच येतात हा. आणि आता थोड्या दिवसांनी आपले म्हणजे फळं पण पिकून जातील मस्त, आणि खायला पण एकच नंबर लागतात सीताफळ पण आणि रामफळ पण. भरपूर लागले घ्यायला, तिकडल्या साईडने पण वाटतं वाटतं ते बाई तिकडून 2-3 दिसले आणि सीताफळ पण इकडून आहे अजून 2-3.
भरपूर लागले ना. हा तिकडं पण आहे.
हे बाई इकडे खाली पण केवढं लागलं बघ.
असे 20-25 सीताफळ आणि रामफळ असन.
हा ना, हे काय हे बघ ना इकडे या साईडनं पण हे बघ, हे बाई इथं खाली हा ना मस्त लागलेले.
सगळ्या साईडने सीताफळ ते लागलेले.
शंभू सीताफळ खायचं ना तुला? खायचं नाही अजून कच्चं आहे त्याच्यामुळे आता तो नाही म्हणून राहिला.
नाही नाही आवडत त्याला.
तर आमच्या या झाडाविषयी म्हणजे तुम्हाला काय वाटतं किंवा म्हणजे काय अशी तुमची काय कमेंट, म्हणजे तुमच्या मनात काय ते पण तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, कारण असं फारच असं मस्त असं झाड आहे आमचं हे. चल, आम्ही आलो आता वावरातून चक्कर मारून, कारण 2-4 दिवस मग गेलो पण नव्हतो, तर म्हणलं कविताला म्हणलं चाल आता थोडंसं चक्कर मारून येऊया, म्हणजे थोडंसं फ्रेश वाटतं आहे का नाही कविता?
हा
आणि शंभूला पण घेऊन गेलो होतो
शंभूला घेऊन गेलो होतो, पान आणले त्याला खेळायला, पण तो पण फेकून देतोय सगळा.
आणि वावरात गेलो तर त्याला म्हणजे नेमकं काही कळालंच नाही, कारण कपाशी इतकी मोठली होती ना, त्याला नेमकं खाली सोडल्याच्या नंतर त्याला काहीच समजत नव्हतं कुणीकडे जायचं कुणीकडे नाही.
आणि कपाशीत खाली सोडून दिला आणि लगेच वरडायला लागला का आई आई आई.
तर म्हणलं चला घरी, आणि एक छोटासा ब्लॉग बनवला आम्ही, कारण काही काम म्हणजे नव्हतं, तर कविताला म्हणलं चला आपण एक छोटासा ब्लॉग बनवूया. तर आम्हाला तो म्हणजे तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.